श्री स्वामी समर्थ. आपल्या स्वयंपाकघरातील जेवण सर्वांना आवडावं त्यासाठी ही एक गोष्ट स्वयंपाकघरात अवश्य लावा. तर ती गोष्ट अशी आहे की अन्नपूर्णा माताचं स्तोत्र तुम्ही स्वयंपाकघरात आठवणीनं लावा. तसेच तुम्ही अन्नपूर्णा स्तोत्र तुम्ही मोबाईलवर सुद्धा हे स्तोत्र लावून ऐकू शकता. तसेच तुम्हाला हेही जमलं नाही समजा तर तुम्ही हे मशीन तुम्ही स्वयंपाकघरात लावू शकता. याच्यामध्ये सर्व प्रकारचे मंत्र आहेत, गायत्री मंत्र, स्वामी समर्थ मंत्र. ही मशीन मी अक्कलकोटवरून आणली होती आणि स्वयंपाकघरात तुम्ही ठेवली ना की याच्यामध्ये स्वा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप लावून द्यायचं आणि हे मंत्र सतत चालू राहतं. आणि हे लाईटवरती आहे, जेव्हा लाईट जाणार तेव्हाच बंद पडणार. आणि तुम्ही हे हे पण लावू शकता, कारण अन्नपूर्णा माताचा आशीर्वाद आपल्या परिवारावरती राहतो. घरात धनधान्याची कमतरता आपल्याला कधीही भासत नाही आणि घरातील प्रत्येक व्यक्तीचं मन, आरोग्य हे चांगलं राहतं. तर घरात अन्नपूर्णा माताचं स्तोत्र अवश्य लावा किंवा हे तरी लावा, याच्यामध्ये श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप आहे. माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्कीच करा. भेटूया नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.